नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपले भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहेत, यांच्याबरोबर आपण संवाद साधणार आहे. हे आपल्याला म्हणाले की शहरातले प्रश्न नको, मला जिल्ह्याचे पाहिजेत. मला सांगा अध्यक्ष साहेब, लाडकी बहीण ही योजना कुणाची?
महाराष्ट्र शासनामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर जो निर्णय घेतला गेला तो महायुतीचाच निर्णय आहे, त्यामुळे ही योजना महायुतीचीच आहे. देवाभाऊंनी घेतलेला हा निर्णय आहे.
मग आता हे सिटीमध्ये असेल किंवा प्रत्येक ठिकाणी शिवसेना बाजूला झालेली आहे, त्या ठिकाणी लाडकी बहीण ही योजना आमची आहे म्हणतात, नेमकं काय?
सध्याच्या ज्या निवडणुका लागल्या त्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवणे, कार्यकर्त्यांचा मान राखणे, प्रत्येक कार्यकर्त्याला संधी देणे हा सगळ्याच पक्षाचा कार्यक्रम राहतो. त्यामुळे प्रत्येक पक्षाचे नियम, विचार हे वेगवेगळे राहणार. योजना ही महायुतीची आहे, योजना आमची आहे, त्यामुळे आमची योजना म्हणायला काय अडचण आहे? निवडणूक कार्यकर्त्याच्या ना, नेत्यांच्या निवडणुका नाहीत. त्यामुळे प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता त्या त्या नेत्याकडे आपली भूमिका मांडत असतो. आम्ही आपली भूमिका मांडतोय, त्यात गैर काय?
गैर काय नाही असा जिल्हाध्यक्ष साहेब म्हणते. आपण सिटीत बघायला लागलो की 26 1 ते 26 प्रभागामध्ये लाडकी बहीण तर चाललेली आहे, पण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्यांच्या बी निवडणुका लागणार आहेत. तुमची रणनीती तेव्हा कशी असणार आहे?
संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका या भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हावरच आम्ही घेणार आहोत. आमची रणनीती ठरलेली आहे. आम्ही निवडणुकीला कायम तयार असतो. एक निवडणूक संपली की दुसऱ्या निवडणुकीची तयारी आम्ही करतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक हा काही वेगळा विषय नाही, एकच विषय आहे.
मला सांगा, लाडकी बहीण ही योजना आपलं मंत्रिमंडळामध्ये 2100 रुपये द्यायचा निर्णय झाला, बरोबर?
असा काय निर्णय झालेला माझ्या तरी वाचनात ऐकण्यात नाही आहे. 1500 रुपये भारतीय जनता पार्टी, महायुती आणि राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी दिले होते. ते 1500 रुपये तर आत्ता सध्या सर्वसाधारण सगळ्यांना मिळत आहेत. जे लाभार्थी त्यासाठी पात्र आहेत त्यांच्या सगळ्यांच्या खात्यामध्ये डेबिटद्वारा ते पैसे जमा होत आहेत. 2100 रुपयाचा विषय माझ्या ऐकिवात तर आत्ता नाही आहे.
अध्यक्ष साहेब, तुम्ही सांगा, 2100 रुपये मंत्रिमंडळात निर्णय झाला का?
अहो, मंत्रिमंडळाचा निर्णय हा निर्णय असतो, झाल्यानंतर कोण थांबवतो? तुम्ही निर्णय झाला कसा म्हणताय? निर्णय म्हणताय मंत्रिमंडळाचा, म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय म्हणजे तो द्यावाच लागतो. आता 1500 चालू आहे म्हणजे 1500 रुपयाचा तर निर्णय 100% झालेला आहे.
निवडणुकीमध्ये म्हणले होते तुम्ही की 2100 रुपये मिळतील.
मी तुम्हाला काय सांगतोय, भविष्यामध्ये काय होईल, काय ऍडिशनल होईल तो भाग वेगळा. आता सध्या मिळणारे 1500 सुद्धा मिळणार नाहीत, ही विरोधकाची भावना होती, पण मिळतायत ना.
मला सांगा साहेब, 1500 रुपये लाडक्या बहिणीला मिळायला लागलेत आणि विकास कामं थांबतील असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल थांबणार नाहीत. भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टी काम करत असून पुढील 50 वर्ष 100 वर्षाचा विचार करून काम करते. त्याच्यामुळं आता जे एक्सपेंडिचर आपले होत आहेत आणि विकासाची कामं आहेत, त्याकरता रेव्हेन्यू कसा आपला वाढला पाहिजे याकरताही भारतीय जनता पार्टी काम करते. त्यामुळे अजिबात कुठल्या याला निधी कमी पडणार नाही.
मला सांगा साहेब, ह्या टर्मला जेव्हा भाजप सत्तेत आली तेव्हापासून आतापर्यंत सोलापूर जिल्ह्याला किती कोटीचा निधी खर्च केला गेला आणि कुठल्या कुठल्या तालुक्यात असेल खर्च केला गेला?
मी जिल्ह्याचं जर म्हणून ग्रामीणचं सांगतो, एका एका विधानसभा मतदारसंघामध्ये एक आमदारचा निधी 5 कोटी असतो, परंतु गेल्या 3 ते 4 वर्षाच्या काळामध्ये हजारो कोटीचा निधी प्रत्येक तालुक्याला विधानसभा मतदारसंघाला गेला, हजारो कोटीचा. मंगळवेढ्याचा विषय घेतला तर फक्त पाण्याची योजना 700 कोटीची आहे, एक उपसा पाणी सिंचन योजना, अशा अनेक योजना आहेत. केंद्राच्या राज्याच्या जर पकडला तर त्या निधीला अगणित निधी आहे, हजारो कोटींचा निधी या जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि ते तुम्ही मान्य करताय, कारण दिसतायत आपल्याला कामं दिसतायत ना, ते प्रगतीपथावर आहेत. कुठलंही काम थांबलेलं नाही निधी अभावापोटी, चालूच आहेत, सगळी कामं चालू आहेत.
तर केंद्राची एक योजना होती, घर तिथं पाणी,
हर घर जल
काय झालं त्या योजनेचं?
योजना चालू आहे. त्या योजनेमध्ये काय ग्रामपंचायतीचा हिस्सा असतो, त्यामुळे काही ठिकाणी योजना रखडलेल्या आहेत, पण बऱ्याच ठिकाणी चालू पण झालेल्या आहेत.
काही ठिकाणी साहेब पीयूसीचे पाईप घालून लोकांनी तिकडं बिलं उचललेले आहेत झेडपीमध्ये. आम्ही बघितलं, कोताळा असेल, रामपूर असेल या गावामध्ये.
याच्यामध्ये केंद्रीय स्तरावरचे अधिकारी आहेत, काम करून घेणं, काम करणं, ग्रामपंचायत ह्या सगळ्या एजन्सी आहेत, त्या त्या माध्यमातून ते काम होत आहेत. कोणी तक्रार असेल तर खरंच अशा गोष्टीला आम्हीही पाठीशी घालणार नाही, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. नरेंद्र मोदींच्या स्वप्नातील हर घर जल ही योजना आहे, तर प्रत्येक घराला पाणी देणं हे फार मोठं गोरगरिबाचं स्वप्न साकार करणारी योजना होती. त्याच्यामध्ये कोण गडबड करणार असेल तर त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही, आम्ही त्याच्या पद्धतीनं त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्हाला तुम्हालाही मदत करू.
धन्यवाद साहेब. खरंच जिथं आपलं घर आणि तिथं आपलं पाणी अशी मोदी साहेबांची संकल्पना होती. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया तो संकल्प आणि तो पाणी, हर घर पाणी मिळणार का, हा मात्र मोठा प्रश्नच आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोलू, सोलापूर न्यूज.